राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे शहराध्यक्ष कॅप्टन आशिष दामले हे नेहमीच तरुण तरुणींना प्रोत्साहन देत असतात. तरुण पिढी ही नेहमीच वेगवेगळे उपक्रम करते, परंतु त्यांना कुठून तरी आपण केलेल्या कामाबद्दल कौतुक किंवा प्रोत्साहन अपेक्षित असते. हे नेहमीच कॅप्टन आशिष दामले यांच्या माध्यमातून तरुणांना मिळते. असाच एक बदलापुरातील तरुणीचा सत्कार सोहळा कॅप्टन आशिष दामले यांनी नुकताच केला. बदलापुरातील स्वप्ननगरी येथे राहणाऱ्या पूजा राठोड या 12वीच्या तरुणीने तिच्या कॉलेजमधील पारंपरिक दिवसाचं औचित्य साधत तिच्या बंजारा समाजाची संस्कृती टिकावी, रुजावी व पुढील पिढीपर्यंत पोहोचावी यासाठी बंजारा समाजातील पारंपरिक वेशभूषा केली होती. या वेशभूषेमध्ये तिला तिच्या कॉलेजमधून प्रथम क्रमांक देखील मिळाला. तिला तिच्या या कामगिरीबद्दल कॅप्टन आशिष दामले यांनी तिचे कौतुक केले व तिचा यथोचित सन्मानही केला. यावेळी पूजा राठोड या तरुणीनेही तिच्या केलेल्या कौतुकाबद्दल कॅप्टन आशिष दामले यांचे विशेष आभार मानले.
सध्या अनेक कॉलेज महाविद्यालयामध्ये आपण पाहतोय बरेच डेज सुरू झालेले आहेत आणि यातच आता ट्रेडिशनल डे असू द्यात किंवा इतर अनेक डे असू द्यात, ते साजरे करताना आपल्याला अनेक कॉलेजमध्ये बघायला मिळतं. आणि असाच आपल्या बंजारा समाजाचं यामध्ये समाजामध्ये महत्त्व कळावं, त्यांची जी काही संस्कृती आहे ती कळावी यासाठी एका मुलीने प्रयत्न केलेला आहे, तरुणीने प्रयत्न केलेला आहे. 12वीमधील स्वप्ननगरीमध्ये राहणारी ही तरुणी आहे आणि तिलाच प्रोत्साहन देण्यासाठी आज कॅप्टन आशिष दामले यांनी या कार्यालयात भेट घेतली. काय सांगाल? पहिली गोष्ट खूप छान दिसत आहे आणि आपल्या समाजाचं प्रेझेंटेशन इतर शहरातील नागरिकांना देणं खूप मोठी गोष्ट आहे आणि ती सुद्धा ती तरुण वयामध्ये ती एवढं छान लूक करून स्वतःच्या महाविद्यालयामध्ये गेली. काय सांगशील, काय कॉलेजमध्ये सध्या काय डेज वगैरे सुरू आहे?
सध्या तर कॉलेजमध्ये ट्रॅडिशनल डे चालू आहे. तर आम्हाला सांगितलेलं की ज्याच्या त्याचं कल्चरचं असं तुम्ही लुक करून या.
हां हां
तर त्यामध्ये मला फर्स्ट प्राईज पण भेटलं आहे. आमचं लुक सगळ्यांनाच आवडलं आहे आणि असं युनिक आहे ना, आजकाल कोणी घालत पण नाही कोणी असं.
हां हां बरोबर आहे.
त्यात मी असं म्हणजे मुलगी असूनसुद्धा केलं आहे, तर मला खूप चांगलं वाटतं आहे.
हां, आज इथे प्रोत्साहन तुला दिलं गेलं, सत्कार करण्यात आला, कसं वाटतंय?
खूप छान वाटलं आणि ते पण सरांनी केले, मग खूप छान वाटलं.
अर्थात तर आपण बघतोय ट्रेडिशनल डेमध्ये आपला बंजारा समाज कशा पद्धतीनं आधीपासून राहतोय आणि आता कुठेतरी ही म्हणजे असा जो ड्रेसअप गेटअप तुम्हाला पाहायला मिळतो तो खूप कमी झालेला आहे आणि अशातच जर तरुणी सादर करत असेल तर खूप मोठी गोष्ट आहे आणि तिचासुद्धा प्रथम क्रमांक तिच्या महाविद्यालयामध्ये आलेला पाहायला मिळाला आणि तिला तिचं आणखी कौतुक व्हावं यासाठी कॅप्टन आशिष दामले यांनी तरुणीची भेट घेतली आणि तिचा सुद्धा सन्मान केला. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळे सह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.